गोधनी चारावया जातो शारंग पाणी. भगवान परमात्म्याने सांगितलं त्या ठिकाणी अशा गाई सांभाळायला त्या ठिकाणी सांगितलं. एक प्रमाण आहे अशी म्हणा, तेजा इशारा ती असं त्या ठिकाणी तसं आहे. आणि म्हणून भगवान परमात्म्याने गायी सांभाळल्या आणि गायी सांभाळण्याची लीला केली. अनेक लीला संपन्न केल्या. परमात्म्याने काला केला. काला शब्दाचे तीन अर्थ आहेत. आणि दही लायाचा प्रतिकात्मक काला तो त्या ठिकाणी काला करायचा. प्रतिवार्षिक आपण त्या ठिकाणी हा काला संपन्न करत असतो. तोच काला करायचा. भगवान परमात्मा माझे असं कसे, माझी आई तैशी पाय नाही तरी घरा जाय, चोरून माय नवनीत आणावे. माझं जसे आहे तसे आणा. नो परमात्म्याने काला केला, तोच काला आज आपल्याला या ठिकाणी प्रतिवर्षाप्रमाणे संपन्न करायचा आहे. त्या काल्याचा प्रसंग आहे. भगवान परमात्म्याने जो केला तो आहे, त्याचे त्या ठिकाणी विचार आहे. त्या काल्याचं वर्णन भगवत जेव्हा शुकाचार्यांनी केले, त्याचा उच्चार करून काला संपन्न करायचा आहे. ज्ञानेश्वर प्रतिवार्षिक हा काला आपण त्या ठिकाणी संपन्न. पुन्हा रक्तप्राशन केलं आणि मग पुतणेचे पंचप्राण कासावी शोध असणार ती सोड सोड म्हणू लागली. देवाने सांगितलं, मी एकदा त्या ठिकाणी कधी कुणाला धरत नाही, भीतर धरलं तर त्या पुन्हा सोडत नाही. भक्ती का विषय विरागी अथवा वैरी, भक्तीने येऊ की विषय विरक्तीने येऊ, एकदा माझ्याकडे आला की मग मी त्याला सोडत नाही. पुतणीने त्या ठिकाणी शेवटी पुतना ही गतप्राण झाली तेव्हा 4 योजना त्याचं शरीर पडलेलं होतं. यशोदा धावत आली, कृष्णाची दृष्ट काढली. त्या पुतणीला सुद्धा त्यांनी मोक्ष दिला. सनकादिकाचे निमाने सायोजी सौर सुदितला पुतणे, जे विषयाचे निस्तनपाने मारू आली. त्या पुतणीला भगवान परमात्म्याने मोक्ष दिला. असे त्या ठिकाणी अनेक कार्य करत असताना त्याचं जे कार्य होतं, का गावा मिठा मारिले बाळपणी अवघी दैत्य गाणे निर्धाळली. आणि पुतणीला मारून आपल्या कार्याचा प्रारंभ भगवान श्रीकृष्ण परमात्म्याने सुरू केला. विठाला विठाला.